अयोध्येतील श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त मराठा वस्तीतील शिवगंगा माता मंदिरात साफसफाई करून महाआरती करून दीपप्रज्वलन करण्यात आलं.
श्रीराम मंदिराच्या उद्घाटन आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानुसार देशभरातील मंदिरे आणि पूजास्थळांची स्वच्छता करण्याच्या अभियानाअंतर्गत मराठा वस्तीतील शिवगंगा माता मंदिरामध्ये स्वच्छता करून महाआरती करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. या स्वच्छता मोहिमेत युवा मोर्चाचे अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, माजी नगरसेविका सुरेखा काकडे, वंदना गायकवाड तसंच प्रभागातील महिला सुनीता हिरेमठ, आरती आकाशे, विजया उपरे, अर्चना रोहिटे, नंदाबाई काकडे, जया भोसले, सावित्री साळुंके, भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजाभाऊ काकडे, शुभम सोनसाळे, शिवकुमार हिरेमठ, दत्ता जाधव, श्याम आकाशे, राजकुमार तमशेट्टी, बिराजदार पांढरे पाटील यांच्यासह प्रभाग क्रमांक 4 मधील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते.